नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव सोनाजी सुरेश झिने, राहणार देऊळगावमयी, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा.
आपणास काय त्रास होतोय?
अ, सर, मला नऊ महिन्यापासून माझ्या कमरेचे बॉल खराब झाले होते. डॉक्टरांनी त्याचं ऑपरेशन करण्यासाठी सांगितलं होतं. सर, आम्ही आमच्या गावाकडे अ, देऊळगाव राजा या ठिकाणी माझ्या कमरेच्या त्रासामुळे तिथेसुद्धा दाखवलं. नंतर जालना येथे दोन तीन वेळेस दाखवलं आणि त्यानंतर मग आम्ही ठरवलं की ऑपरेशनशिवाय पर्याय नाही. परंतु माझे साले सिडको येथे सर्व्हिसला असल्यामुळे अ, तुपे सरांचे बंधू ते सुद्धा सिडकोमध्ये सर्व्हिसला होते आहेत आणि मग त्यांनी आम्हाला सांगितलं, ऑपरेशन तुम्ही करण्याऐवजी जर का आमच्या भावाकडे वडूज येथे आयुर्वेदिक दवाखान्यामध्ये जाऊन ट्रीटमेंट घ्याल, तुम्ही नक्कीच ऑपरेशनपासून वाचसाल आणि पूर्णपणे बरे होसाल.
बर, मग गेल्या एक महिन्यापासून तुम्ही गौऊर्जा पंचगव्य निसर्गोपचार आणि आयुर्वेदिक उपचार केंद्रामध्ये ट्रीटमेंट घेत आहात. यामध्ये तुमच्यामध्ये झालेले बदल सांगा.
सर, मला अगोदर बसण्याला चालण्याला खूप त्रास होत होता, पण गौऊर्जा आणि पंचकाव्य जेव्हापासून मी इथे आलो पंधरा दिवसामध्ये तीस ते चाळीस टक्के मला रिझल्ट मिळाला. आणि नंतर अजून मग आम्ही ठरवलं की येथे एक महिना राहायचं. त्याच्यानंतर मला आता सत्तर टक्के पूर्ण त्रास कमी झाला आहे. मी पहिल्यापेक्षा अगदी ठणठणीत चालू शकतो, बसू शकतो आणि झोपताना बी मला खूप त्रास होत होता, पण आता मला काहीच त्रास वाटत नाही. आणि पंचकाव्य, गौऊर्जा, नैसर्गिक उपचार, आयुर्वेदिक उपचार याच्यापासून मी पूर्णपणे ठणठणीत बरा होत आहे.
सदर रुग्णामध्ये तीस दिवसांचे उपचार घेतल्याच्या नंतर ही झालेली प्रगती आहे की ज्यांना उठताना, बसताना, चालताना वेदना होणे, त्रास होणे असे खूप साऱ्या समस्यांना सामोरे जावं लागत होतं. ते आज स्वतःच्या पायावरती चालतात, त्यांना धाप लागत नाही, त्यानंतर त्यांना बसतात, असे वेदना कमी झालेल्या आहेत. अशा अनेक प्रकारच्या समस्या त्यांच्या पूर्णपणे कमी झालेल्या आहेत. पाय उचलून दाखवा तुमचा. दुसरा, बसून दाखवू शकता तुम्ही?
हो.
मणक्याचे दोन्हीही बॉल त्यांचे खराब झाले होते, ऑपरेशनशिवाय पर्याय नव्हता. आणि गेल्या तीस दिवसांमध्ये त्यांच्यामध्ये झालेले हे सगळे सकारात्मक बदल आहेत, हे तुम्ही पाहू शकता. गौऊर्जा पंचगव्य निसर्गोपचार केंद्र, वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा. एकंदरीत आत्तापर्यंत जे तुम्ही उपचार घेतलेले आहेत, ह्या पूर्ण उपचारांमध्ये तुम्ही समाधानी आहात का?
हं. हो, पूर्णपणे मी समाधानी आहे.
ओके सर, धन्यवाद.